आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालखंडामध्ये राबविल्या जाणाऱ्या विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाच्या संदर्भातला आहे. या कालखंडामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाच्या अनुषंगाने शाळांमध्ये शालेय शिक्षण विभागाचे विविध अधिकारी यांची भेट होणार आहे आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा अहवालही अशा सर्व अधिकाऱ्यांना सादर करायचा आहे. या सर्व संदर्भात नेमके निरीक्षणाचे मुद्दे कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. परिशिष्ट अ मध्ये अभियानातील निरीक्षणाचे मुद्दे दिलेले आहेत. विवरण आणि वस्तुस्थिती काय आहे हे याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसेल. विवरण आपण जाणून घेऊया. शैक्षणिक गुणवत्ता, पॅट, PGI, NAS आणि असर जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना. त्यानंतर दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे तो इयत्ता निहाय अध्ययन निष्पत्ती. आपल्या शाळेत जे काही वर्ग आहेत त्या वर्गांची अध्ययन निष्पत्ती आणि त्या संदर्भातली वस्तुस्थिती ही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसते. इथे लक्षात घ्या, इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी इथपर्यंत कॉलम आहेत. गणवेशासंदर्भात आहे गणवेश सन 2024-2025 ची उपलब्धता. चौथा मुद्दा आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता दर्जा, परसबाग विकास स्थिती, स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादी. पाचवा मुद्दा आहे स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन. सहावा मुद्दा आहे विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणीची स्थिती. सातवा मुद्दा आहे वर्गखोल्यांची स्थिती. आठवा आहे स्वच्छतागृह उपलब्धता. नववा आहे स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी. दहावा आहे अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता, ई अध्ययन, शाळांमध्ये इंटरनेट सुविधा, दप्तरांचे ओझे कमी करण्याच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष स्थिती हा 12वा मुद्दा आहे. पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग. 14वा मुद्दा आहे विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी. 15वा आहे आनंददायी शनिवार अंमलबजावणी आणि 16वा मुद्दा आहे तो शाळांची वेळ ठरविण्याबाबतची स्थिती. अशा 16 मुद्द्यांच्या अनुषंगाने आपल्या शाळेत जे सन्माननीय अधिकारी येणार आहेत या 16 मुद्द्यांच्या आधारावर ते वस्तुस्थिती नमूद करणार आहेत.
शासनाचं अत्यंत महत्त्वाचं असं हे अभियान आहे आणि या अभियानाच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती देणारं माननीय शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं हे 29 जुलै 2024चं तेवढंच महत्त्वाचं पत्र आहे. आपण हे संपूर्ण पत्र आणि त्या अभियानातले मुद्दे जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.